आज मी पंचकोनी गळ्याचा आकार देणार आहे समोरच्या गळ्याला. तर तो कसा द्यायचा, कसं माप टाकायचं, त्यानंतर मेजरमेंट किती असलं पाहिजे. हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आपण नेहमी कसं करतो बघा, तर आपला जो पाठीमागचा गळा असतो तर त्याला वेगवेगळ्या डिझाईन्स बनवतो, वेगवेगळे आकार करतो, भरपूर शिलाई देऊन किंवा स्वतः डिझाईन वेगवेगळ्या प्रत्येक ब्लाऊजवरती वेगळी डिझाईन असावी असं आपल्याला वाटतं. तर फक्त असंच होतं की आपण फक्त पाठीमागच्या गळ्यालाच डिझाईन बनवतो, समोरचा गळा हा नेहमी राऊंड असाच ठेवतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समोरच्या गळ्यालाही आपण वेगवेगळ्या डिझाईन कशा बनवू शकतो तर हे मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं सांगणार आहे. समोरचा गळाही आपला वेगवेगळ्या डिझायनर पद्धतीनं वेगवेगळ्या आकारात आपण बनवू शकतो आणि तो घातल्यानंतरही ब्लाऊज खूपच सुंदर आणखी जरा फिनिशिंग येतं त्याला. तर समोरच्या गळ्याला डिझाईन बनवायला आज आपण शिकणार आहोत. पूर्ण असा इन्फॉर्मेटिव्ह आणि एकदम इंटरेस्टिंग असा हा आजचा व्हिडिओ होणार आहे. तर तुम्ही न स्किप करता नक्की बघा, पूर्ण बघा शेवटपर्यंत, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन्स ह्या एकदम सोप्या पद्धतीनं कशा बनवता येतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं तुम्ही बघू शकता किती सुंदर असा पांढऱ्या कलरचा गोल्डन वर्कमध्ये हा पीस आहे. एकदम सुंदर डिझाईन आहे या पीसवरती, रेग्युलर नाही आहे, वेगळ्या डिझाईनचा हा असा ब्लाऊज आहे बघा. तर कट पीसमध्ये ब्लाऊज होता, त्यामुळे त्यामध्ये कसा डिझाईन बसेल तर त्याप्रमाणे मी ब्लाऊज शिवलेला आहे. सुंदर कटोरीमध्ये हा 38 इंच साईजचा ब्लाऊज होता, तर त्याचं मी पूर्ण स्टिचिंग करून घेतलेलं आहे. फक्त समोरच्या गळ्याला आपल्याला वेगळा आकार द्यायचा आहे, त्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे बघा. तर नेहमी आपण राऊंड नेकमध्येच सगळे गळे बनवतो, तर आज जरा असा वेगळा असा आपला व्हिडिओ हा होणार आहे. आणि गळा स्टिच झाल्यानंतर तुम्ही पाहाल किती सुंदर असा लुक ब्लाऊजला येतो आणि घातल्यानंतरही खूपच सुंदर असा ब्लाऊज हा दिसतो बघा. तर मी पहिल्यांदा तुम्हाला आपला जो रेग्युलर राऊंड गळा कसा असतो तर हा ड्रॉ करून दाखवत आहे. म्हणजे आपण आज नेहमीपेक्षा कसा वेगळा गळा बनवणार आहोत आणि कसा त्याचा लुक येणार आहे हे तुम्हाला कळेल. म्हणजे आकार आपल्याला पहिल्यांदा देण्यापासून ते कटिंग करून शिवेपर्यंत आपला गळा कसा होणार आहे हे तुम्हाला समजेल यासाठी. तर मी गळ्याचा जो रेग्युलर आकार आहे तर तो इथं मी ड्रॉ करून घेतलेला आहे बघा. गळ्याची उंची, त्यानंतर गळ्याची रुंदी, कटोरीजवळ गळ्याची रुंदी किती असते तर ती, आणि वरची जी गळ्याची रुंदी आहे तर ती आपण शोल्डरजवळ बदलायची नाही आहे बघा, आहे तितकीच मी गळा रुंदी ठेवून फक्त खाली आपला गळ्याचा आकार हा चेंज होणार आहे. तर इथं बघा मी तुम्हाला सांगत आहे की जरी हा गळा आत्ता शिवताना जर तुम्हाला थोडासा निमुळता वाटत असेल तर तो घातल्यानंतर परत शिवल्यानंतरही खूपच पसरट असा होणार आहे बघा. तर आता आपल्याला पहिल्यांदा जो गळ्याचा आकार कसा द्यायचा जे आज मी पंचकोनी गळ्याचा आकार देणार आहे समोरच्या गळ्याला, तर तो कसा द्यायचा, कसं माप टाकायचं, त्यानंतर मेजरमेंट किती असलं पाहिजे, कुठे तिरका आकार आला पाहिजे आपला, आणि पंचकोनी गळ्याची जी टोकं आहेत तर ती किती अंतरावर आली पाहिजेत, हेही आपण सोप्या पद्धतीनं बघणार आहोत. तर इथं मी पहिल्यांदा कच्चा आकार काढून घेत आहे बघा. तर आपल्याला काय करायचं आहे, तर आपला मापाचा जो ब्लाऊज असतो, कस्टमरचा असू दे किंवा आपला स्वतःचा असू दे, तर त्याप्रमाणे गळ्याचा आकार करून घ्यायचा आहे. म्हणजे मुंढ्याजवळ आपली जी पट्टी असते मधली, म्हणजे कटोरीच्या आणि मुंढ्याच्या मधली पट्टी, तर तिथलं आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे बघा. गळ्याचा आकार देताना आपण राऊंड शेपचा आकार देतानाही ते मेजरमेंट घेतोच, पण हा आकार देतानाही जास्त बाजूला, शोल्डरच्या बाजूला म्हणजे मुंढ्यामध्ये आपली शिलाई जास्त जाऊ नये, जास्त कमी अंतर होऊ नये, यासाठी फक्त मेजरमेंट घेऊनच आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर मी मुंढ्यामध्ये आपली जिथं बाही जोडतो तर तिथं पाव इंच मार्जिन सोडलेलं आहे आणि गळ्याच्या रुंदीपेक्षा पाव इंच मार्जिन सोडायचं आहे, कारण आपण हातशिलाईची किंवा दुमडपट्टी करणार आहोत, गळ्याला गोट बनवणार नाही आहोत. दुमडपट्टीसाठी आपल्याला पाव इंच कापड लागतं, तर त्यासाठी ते पाव इंच आपल्याला एक्स्ट्रा, म्हणजे दोन्ही बाजूला पाव पाव इंच आपल्याला तयार मेजरमेंटपेक्षा एक्स्ट्रा सोडायचं आहे. तर इथं बघा मी तुम्हाला दाखवते, पाव इंच मी एक्स्ट्रा सोडलेला आहे आणि जे पंचकोनीचा आकारचं टोक आहे मधलं, तर तेही त्याच ठिकाणी येणार आहे, तर त्यासाठी तितकं आपल्याला मार्जिन पुरेसं आहे बघा. तर आपण पहिल्यांदा गळ्याची उंची किती असणार आहे तर ती मेजरमेंट करून घ्यायची आहे. खालून मी अशा पद्धतीनं गळ्याची उंची टाकून घेत आहे बघा. म्हणजे ही आपली गळ्याची उंची तयार बरोबर आहे, पण पंचकोनी गळ्याचा आकाराचं टोक जे असतं खालच्या बाजूला ते थोडंसं तिरकं असतं बघा, तुम्हाला माहिती आहे. तर ते थोडं आकार व्यवस्थित दिसण्यासाठी आपल्याला आणखी थोडं पाव इंच खाली घ्यावं लागणार आहे. तर आपला जो पॉईंट आहे पंचकोनीचा मधला, तर तो फक्त गळ्याच्या आणि कटोरीचा जो भाग आहे जॉईंट त्यावरतीच आला पाहिजे बघा, खाली किंवा वर येता कामा नये. म्हणजे आपला गळ्याचा आकार एकदम व्यवस्थित बसतो, फिटिंग नंतरही तो आकार मस्त छान बसतो, इकडे तिकडे गळ्याचा आकार होत नाही, परत गळ्याचा आकार बिघडतही नाही बघा, किंवा शोल्डर पडल्यासारखे होणार नाही यासाठी. तर मी गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. हा आता थोडासा जास्त निमुळता दिसत नाही आहे बघा, तर त्यासाठी मी आणखी पाव इंच खाली गळ्याचा आकार मी घेत आहे. म्हणजे पंचकोनी गळ्याचा आकार हा थोडासा खालचा निमुळता भाग आला पाहिजे, त्यासाठी थोडासा पाव इंच मी आणखी वाढवून घेत आहे बघा.
जर तुम्हाला आणखी उतार जास्त चालत असेल तर तुम्ही जास्त उतारही घेऊ शकता. तर सेम याच पद्धतीनं आपण जो बदामी गळ्याचा आकार असतो तर तोही ड्रॉ करून घेऊ शकतो. वेगवेगळ्या गळ्याचे आकार आपले समोरचे होत असतात बघा. तर इथून कधी तर मला आणखी एखादा ब्लाऊज किंवा माझा स्वतःचा जर ब्लाऊज असेल तर त्यामध्ये आणखी एखादा वेगळ्या गळ्याचा आकार मी तुम्हाला नक्की दाखवेन. म्हणजे चौकोनी, बदामी, परत आता नवीन आलेला आहे बघा, म्हणजे हंडी गळ्याचा आकारही अनेक लेडीज समोरच्या गळ्याला बनवून घेतात, तर तोही मी तुमच्याबरोबर एकदा नक्की शेअर करेन. तर इथं मी आपल्याला आता दुसऱ्या बाजूलाही गळ्याचा आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे, पण तो कसा घ्यायचा आहे हे मी तुम्हाला दाखवते. आपण हुक्क लावल्यानंतर आपला जसा ब्लाऊजचा स्ट्रक्चर येतो, ज्याप्रमाणे एकावर एक भाग बसतात तर त्याप्रमाणे ठेवून आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे बघा. तर तुम्ही बघू शकता मगाच्या गळ्याला आपण जसा आकार दिला तसाच मी ह्याही बाजूला देऊन घेत आहे. खालून वरपर्यंत आपल्याला एकदम व्यवस्थित एकावर एक हे पार्ट ठेवायचे आहेत आणि मग गळ्याचा आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे बघा. आणि ड्रॉ करून घेतल्यानंतर आपण एकदा समोर ठेवून बघायचं आहे की आपले दोन्ही भाग समोर व्यवस्थित येतात का. तर बघा, तर आता आपण पहिल्यांदा गळ्याचा आकार कट करायचा नाही आहे, ही महत्त्वाची टीप आहे बघा. गळ्याचा आकार कट करायच्या आधी कोणताही गळ्याचा आकार असू दे, तो कट करायच्या आधी आपल्याला छोटीशी आतल्या बाजूला टीप देऊन घ्यायची आहे, एकदम कमी अंतरावर, गहूभर अंतरावर मी टीप घेतलेली आहे एकदम नकळत. आणि मगच आपण गळ्याचा आकार कट करणार आहोत. तर ते यासाठी की जर आपण पहिल्यांदाच गळ्याचा आकार कट केला तर आपला अस्तर किंवा कापड पुढे मागे होऊ शकतं, तर ते तसं होऊ नये यासाठी आपण पहिल्यांदा गळ्याचा आकार शिवून घ्यायचा आहे आणि मगच कट करून घ्यायचा आहे. तर मी आता आकार कट करून घेते. बरोबर जिथं कोणे आहेत तर ते कोपरे व्यवस्थित कट करायचे आहेत बघा. आता दुसरा भाग कट करताना बघा तुम्हाला मी दाखवते. तर बघा दुसरा पण पार्ट आपण कट करून घेऊयात. एकदम व्यवस्थित जिथं कोपरा आहे पंचकोनी गळ्याचा कोपरा तर तो व्यवस्थित आला पाहिजे बघा. आता कटिंग करून झाल्यानंतर आणखी एकदा आपण एकावर एक असे भाग ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते एकदम व्यवस्थित आला आहे का गळ्याचा आकार हे आपल्याला चेक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला गळ्याचा आकार आलेला आहे व्यवस्थित. फक्त खालून वरती 2-3 पॉईंट आहेत ते एकावर एक ठेवून व्यवस्थित बघायचे आहेत. तर एकदम व्यवस्थित परफेक्ट असा गळ्याचा आकार आलेला आहे. तर आता आपण तो स्टिच करून घेऊयात. तर पहिल्यांदा आपल्याला जी ब्लाऊजची उजवी बाजू असते तर ती स्टिच करून घ्यायची आहे बघा. तर इथं मी तिरक्या पट्ट्या काढलेल्या आहेत, 1.25 इंच इतकी रुंदी ठेवून अगदी सेम आकाराच्या पट्ट्या मी काढलेल्या आहेत बघा. तर त्या आता आपण गळ्यापट्टी स्टिच करून घेऊयात एकदम सोप्या पद्धतीनं. एकदम सुंदर पद्धतीनं आपण जसा गोल गळा करतो तर तितक्याच वेळेत आपला वेगळ्या गळ्याचा आकारही रेडी होतो बघा. म्हणजे आपल्याला वेगवेगळे लुक ब्लाऊजचे मिळतात यामुळं. तर ते तिरक्यामध्ये ही मी पट्टी घेतलेली आहे अस्तरची आणि एकदम कमी अंतरमध्ये म्हणजे पाव इंचापेक्षा पण कमी मी जे मार्जिन आहे ते ठेवलेलं आहे बघा शिलाईमध्ये. आणि एकदम सरळ अशी टीप पहिली आपली आली पाहिजे बघा, कारण हा पंचकोनी आकाराचे दोन्हीही जे आकार असतात तर ते सरळमध्ये असतात. तर आता कोपरा जो आपला येतो तर तिथं आपल्याला न चुकता एक छोटीशी चून टाकायची आहे बघा. म्हणजे आपला जो आतल्या गळ्याला आपण जेव्हा दुमड घालतो तर त्यावेळेस ती एकदम व्यवस्थित फिनिशिंग यावं यासाठी. तर सुई त्यामध्येच आपल्याला ठेवायची आहे आणि फक्त कापड फिरवून घ्यायचं आहे बघा, दाब उचलून. आणि आता दुसऱ्या तिरक्यामध्येही आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. एकदम परफेक्ट पद्धतीनं हा गळा होतो, खूपच सुंदर असं फिनिशिंग येतं बघा. तर आपला गळ्याचा आकार स्टिच करून झालेला आहे. थोडं एक्स्ट्रा मी कापड सोडलेलं आहे बघा दुमडसाठी. तर आता पहिली टीप झाल्यानंतर आपण द्यायचे आहे छोटे छोटे कट आणि त्यावरती आता एक दाब टीप आपल्याला देऊन घ्यायची आहे बघा, पट्टीला दुमड घालून. कोपरा न चुकता आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि सुई त्यातच ठेवून आपल्याला फक्त कापड फिरवून घ्यायचं आहे बघा. हे न चुकता आपल्याला करायचं आहे. जर सुई त्यामध्ये न ठेवता आपण कापड फिरवलं तर नकळत गोल असा आकार येतो कोपऱ्याला, तर तो येऊ नये यासाठी एकदम छोट्या छोट्या टिप आहेत त्या आपण फॉलो केल्यात तर गळ्याचा आकार खूपच सुंदर येतो. तर आता आपण आतल्या बाजूला पट्टी दुमडून त्यावरती एक टिप घ्यायची आहे की जी आहे आपली फायनल टिप. त्यानंतर आपला गळ्याचा आकार रेडी होईल बघा. एकदम सोप्या पद्धतीनं. जर तुम्हाला टिप मारायची नसेल तर तुम्ही एक कच्ची टिप देऊन घेऊ शकता, म्हणजे मोठी टिप देऊन घेऊ शकता आणि त्यानंतर त्याला हातशिलाई घालू शकता बघा. तर शेवटी आपल्याला दुमड घालायची आहे आतल्या बाजूला आणि लॉक करून घ्यायची आहे टीप बघा. अशा पद्धतीनं तुम्ही आकार बघू शकता किती व्यवस्थित सुंदर असा आकार आलेला आहे.
एकदम व्यवस्थित स्ट्रेटमध्ये सुंदर फिनिशिंगसह आकार गळ्याचा आलेला आहे. आता आपण दुसरी जी बाजू आहे तर तीही अशाच पद्धतीनं स्टिच करून घेऊयात. तर पहिल्यांदा आता आपल्याला दुमड घालून घ्यायची आहे बघा. डावी बाजू तयार करताना खालून वरपर्यंत आपल्याला गळा हा शिवत जायचा आहे. मगाच्या गळ्याला आपण जेवढं मार्जिन आतल्या बाजूला ठेवलं होतं तर तितकंच मार्जिन आपल्याला ठेवायचं आहे. आणि ह्याही कोपऱ्याला आपल्याला छोटीशी चून द्यायची आहे बघा. आणि सुई आतमध्ये ठेवून फक्त कापड टर्न करून घ्यायचं आहे. तर बघा आपली थोडासा कोपरा आतल्या बाजूला आला आहे, तर मी तो आणखी एकदा क्लिअर करून घेते. जर अशा पद्धतीनं जर तुमचं थोडंसं आत बाहेर टीप झाली असेल तर तुम्ही आणखी एकदा दुसरी टीप मारून ती कवर करून घेऊ शकता बघा. तर मी करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं जे टोक आहे ते एकदम व्यवस्थित बाहेरच्या बाजूला दिसावं यासाठी. तर या पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या गळ्याचे आकार बनवू शकता बघा. तर खूपच सुंदर असा लुक येतो ब्लाऊजला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला गळ्याचा आकार कसा वाटला ते. आता आपण घेऊयात दाबटीप. चून ही पाडायची आहे बघा तिथं कोपऱ्याला बरोबर, आणि त्यावरती दाबटीप घालायची आहे. आता आपल्याला ही पट्टी आतल्या बाजूला दुमडून आणखी एक टीप द्यायची आहे बघा. लॉक करून घ्यायचं आहे पहिल्यांदा आणि मग पुढे टीप कंटिन्यू ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपला गळ्याचा आकार हा स्टिच करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी समोर समोर तुम्हाला गळ्याचे भाग ठेवून दाखवते की आपला गळ्याचं फिनिशिंग कसं आलेलं आहे, गळ्याचा आकार कसा आला आहे हे आपण बघूया. आता एकमेकावर भाग ठेवून बघूया. तर गळ्याचा आकार तुम्ही बघू शकता किती सुंदर असा पंचकोनी गळ्याचा आकार आलेला आहे. थोडा निमुळता तुम्हाला आकार वाटत असेल, पण आपण जेव्हा ब्लाऊज घालतो तर तो पसरट होऊन जातो आपोआपच.
शोल्डरनुसार. तर किती सुंदर असा आकार आलेला आहे. तर आजची ही ट्रिक आणि आजची ही समोरच्या गळ्याची डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. डिझाईन आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. अशाच सुंदर सुंदर डिझाईन मी तुमच्यासाठी आणखी घेऊन येत राहीन. समोरच्या गळ्याच्या आणखी वेगवेगळ्या डिझाईन आपण इथून पुढे घेऊन येणार आहोत. तर कीप वॉचिंग आणि तुम्ही अशा वेगवेगळ्या डिझाईन नक्की ट्राय करून बघा. मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हेल्पफुल वाटला का हा व्हिडिओ, हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटू एका नवीन डिझाईनसोबत आणि एखाद्या नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.